जीवशास्त्रामध्ये चार्ल्स डार्विनच्या Evolution थिअरीचं एक महत्त्व आहे. जीवशास्त्राच्या अनेक शाखा आहेत. There are many branches. Botany आहे, झुलॉजी आहे, मायक्रोबायोलॉजी आहे, मॉलिक्युलर बायोलॉजी आहे, जेनेटिक्स आहे, इकॉलॉजी आहे. अशा अनेक ब्रांचेस आहेत बायोलॉजीच्या. बायोफिजिक्स आहे, बायोकेमिस्ट्री आहे, फिजिओलॉजी आहे. या अनेक वेगवेगळ्या डिसिप्लिन्स किंवा ब्रांचेस या बायोलॉजीमध्ये आहेत. या सर्व ब्रांचेस, या सर्व डिसिप्लिन्स यांना युनिफाय करणारी थिअरी कोणती आहे हे शोधण्याचा प्रयत्न मागच्या काही दशकांमध्ये झाला. ह्या सगळ्यांच्या मुळाशी असलेली थिअरी कशाची आहे? ह्या सगळ्यांच्या मुळाशी असलेलं असलेली म्हणजे जीवशास्त्रातली एक अशी थिअरी जी या सगळ्या डिसिप्लिन्सना बांधू शकते अशी कोणती आहे? तर ती आहे Evolution. चार्ल्स डार्विनचं नाव इव्होल्युशनच्या सोबत जोडलं गेलं आहे, पण डार्विनच्या प्रसिद्धीमुळं एक व्यक्ती, एक वैज्ञानिक, त्याचं नाव पूर्णपणे झाकोळलं गेलं. डार्विनच्या प्रसिद्धीच्या त्या वलयामध्ये त्याची आठवण फारशी राहिली नाही आणि ती टेक्स्टबुक्समधून देखील फार बघायला मिळत नाही. आणि तो वैज्ञानिक होता, त्याचं नाव होतं Alfred Russel Wallace. Darwin आणि वॉलेस या दोघांनीही नॅचरल हिस्ट्रीच्या अभ्यासासाठी म्हणजे वेगवेगळ्या सजीवांच्या अभ्यासासाठी बराच प्रवास केला. डार्विनचं गॅलेपॅगॉस बेटांवरचं व्हॉयेज हे बऱ्यापैकी प्रसिद्ध आहे. तो गॅलेपॅगॉस आयलँड्सवर गेला. ब्रिटिश रॉयल नेव्हीच्या एच एम एस बीगल नावाच्या जहाजावर त्यांनी प्रवास केला.
या प्रवासाच्या दरम्यान त्याचे जे निरीक्षण आहेत त्याची ती त्याने त्याच्या ओरिजिन ऑफ स्पीशीज नावाच्या पुस्तकामध्ये मांडली. त्याच्यामध्ये तो गॅलपॅगॉस आयलँड्सना लिव्हिंग लॅबोरेटरी ऑफ Evolution असं म्हणतो. Alfred Russel Wallace तो ईस्टकडे म्हणजे पूर्वेकडे आला. अठराशे एकसष्टमध्ये तो इकडे आला. जवळपास पाच वर्षांचं वास्तव्य आणि प्रवास याच्यावर त्यांनी पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव होतं Malay Archipelago. Archipelago हा एक इंग्रजी शब्द आहे. याचा अर्थ होतो द्वीपसमूह. अनेक बेटांचा, लहान लहान बेटां बेटांचा जे समुद्रात अगदी शेकडो मैल, हजारो किलोमीटर्स अंतरावर पसरलेले आहेत, तर त्यांना आर्किपेलागो हा शब्द वापरला जातो. आणि हा मलेशिया किंवा जावा, इंडोनेशिया याच्या आसपासचा हा जो कोस्टल रिजन आहे, या रिजनमध्ये त्यांनी बायोडायव्हर्सिटी, तिथं असलेल्या जैव वैविध्याचा अभ्यास केला. त्यांनी अनेक सजीवांचे सॅम्पल्स ब्रिटनकडे पाठवले त्या प्रवासाच्या दरम्यान. जीवशास्त्रामध्ये कुठल्याही सजीवाचा अभ्यास करण्यासाठी त्याच्या काही प्रिझर्वेशन्सचे प्रोटोकॉल्स आहेत, त्याच्या काही पद्धती आहेत. जर समजा एखादा प्राणी अभ्यासासाठी घ्यायचा आहे तर तो घेताना त्याला प्रिझर्व केलं जातं. समजा एखादा पक्षी आहे तर तो पक्षी त्याच्यातले सर्व अवयव कुजण्यासारखे असलेले बाजूला काढून बाकी त्याचा पूर्ण एक्सटर्नल फॉर्म तसाच ठेवून त्याच्यामध्ये अगदी साध्या भाषेमध्ये बोलायचं म्हटलं तर त्याला स्टफ म्हणजे त्याच्यामध्ये भुसा भरला जातो आणि त्याला ठेवलं जातं तसं व्हिजिबल फॉर्ममध्ये. जुन्या काळी अनेक राजे रजवाडे त्यांच्या राजमहालांमध्ये शिकार केलेल्या प्राण्यांचे मुंडके असे लावलेले असायचे भिंतीवर. तर ते काय आहे, तर ते पूर्वी तो ती जी शिकार आहे ती प्रिझर्व करून लावली जायची. ही टेक्निक जीवशास्त्रामध्ये आली. याचं नाव आहे Taxidermy. आणि टॅक्सीडर्मीनी हे बरेच फॉर्म्स हे रिटेन करता येतात, ठेवता येतात, कॉन्झर्व करता येतात आणि त्या काळच्या संशोधनाची आठवण म्हणून ते म्युझियम्समध्ये देखील ठेवले जातात. तर काही पक्ष्यांचे Taxidermy केलेले फॉर्म्स किंवा त्याच्या व्यतिरिक्त इन्सेक्ट्सचे कलेक्शन्स, काही वनस्पतींचे कलेक्शन्स, काही वनस्पतीच्या भागांचे कलेक्शन्स हे त्यांनी ब्रिटनला पाठवले. त्यांनी जो ऐवज जीवशास्त्राच्या इतिहासातला या प्रवासाच्या दरम्यान, मलय आर्किपेलॅगोमधल्या प्रवासाच्या दरम्यान तो परत पाठवला, ब्रिटनकडे पाठवला, तर त्याच्यामध्ये इन्सेक्ट्सचे सॅम्पल्स म्हणजे कीटकांचे सॅम्पल्स भरपूर आहेत. सव्वा लाखाहून सव्वा लाखाच्या आसपास वेगवेगळ्या इन्सेक्ट्सचे त्यांनी ऑब्झर्वेशन्स, निरीक्षण करून त्यांचे सॅम्पल्स पाठवले तिथे. जेव्हा आपण या परिसराविषयी बोलतो, Malay Archipelago हा जावा बेटांच्या, सुमात्रा बेटांच्या जवळचा भाग. जर तुम्ही ह्युमन Evolution मध्ये बघाल तर सुरुवातीचं जे फॉसिल ह्युमन Evolution च्या दरम्यानचं येतं ते आहे जावा एप मॅनचं, म्हणजे पिथेकॅन्थ्रोपसचं. जावा बेटांवर ब्रिटिशांच्या ट्रूप्स होत्या आणि त्यांच्यापैकी एका युजिन डुबॉईस नावाच्या एका वैज्ञानिकांनी, एका आर्क एका पॅलेंटॉलॉजिस्टनी एक्सकॅव्हेट केलेली ती स्कल होती. ती तो मानवी चेहऱ्याचा कवटीचा सांगाडा होता, कवटीचा एक्सकॅव्हेटेड पार्ट होता. तर या जावा बेटांवर तो दीर्घकाळ राहिला. त्याची निरीक्षणं अल्फ्रेड रसेल वॉलेसनी नोंदवून ठेवली आणि तिथं असलेले अनेक सॅम्पल्स कलेक्ट करून त्यांनी ब्रिटनकडे पाठवले. त्या कलेक्टेड सॅम्पल्समध्ये इन्सेक्ट्स भरपूर आहे, साहजिक आहे, कारण ॲनिमल किंगडममध्ये सगळ्यात मोठा असलेला क्लास हा इन्सेक्ट्सचा आहे. इन्सेक्ट्स हे जवळपास सत्तर टक्के बायोडायव्हर्सिटी ॲनिमल्समधली तयार करतात. म्हणजे शंभर प्राण्यांमध्ये ज्या नोन स्पीशीज आहेत त्या जवळपास सत्तर आणि इन्सेक्ट्सच्या आहेत, कीटकांच्या आहेत, म्हणजे इन्सेक्ट्सच्या आहेत. हजारो वर्षांपासून इन्सेक्ट्सचा एक डिस्क्रिमिनेट, त्याचा एक अतिशय सुसंवादी उपयोग माणूस करत आला आहे. आता हे इन्सेक्ट्सचे उपयोग हे मग त्याच्यामध्ये बी किपिंग असेल, ज्याला आपण Apiculture असं म्हणतो, मधुमक्षिका पालन. तर या मधमाशांचा एक समूह आहे इन्सेक्ट्सपैकी, युजफुल इन्सेक्ट्सपैकी. या मधमाशा या मध तयार करतात आणि हे त्याला एक कमर्शियल व्हॅल्यू आहे, त्याला एक व्यावसायिक अंग आहे. अनेक कीटकांचं पालन, त्याचं रिअरिंग, त्याचं डोमेस्टिकेशन आजपर्यंत वैज्ञानिक लोक करत आलेले आहेत. आपल्या समाजामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या इन्सेक्ट्सच्या रिअरिंगचा, डोमेस्टिकेशनचा तसा मोठा इतिहास आहे. त्याच्यापैकी आणखी एक आहे, तो आहे बॉम्बिक्स मोरी, सिल्क मॉथ, रेशीम किडा. रेशमी वस्त्र हे आपल्या इतिहासामध्ये दीर्घकाळापासून एक उंची वस्त्र असं मानलं गेलं आहे. बॉम्बिक्स मोरी हा एक इन्सेक्ट आहे. आता या इन्सेक्टचं वैशिष्ट्य असं की हा याचा लार्व्हा ऑर्डर लेपिडॉप्टेराचा मेंबर आहे बॉम्बिक्स मोरी, ज्याच्यामध्ये फुलपाखरं, बटरफ्लाईज आणि मॉथ म्हणजे पतंग येतात. तर हे जे बटरफ्लाईज आणि मॉथची ही जी ऑर्डर आहे, ऑर्डर लेपिडॉप्टेरा, तर या लेपिडॉप्टेरामध्ये सिल्क मॉथ म्हणजे बॉम्बिक्स मोरी पण येतो. जेव्हा यांची पिलं, जेव्हा यांच्या अळ्या हॅच होतात त्या अंड्यांमधून, तेव्हा मराठीमध्ये त्यासाठी शब्द वापरतात सुरवंट आणि इंग्रजीमध्ये आपण त्याला म्हणतो कॅटरपिलर. तर हे कॅटरपिलर हे मोल्ट होत जातात, म्हणजे कात टाकतात. ह्याला जीवशास्त्रामध्ये नाव आहे इगडायसिस. इगडायसिस याचा अर्थ आहे मोल्ट करणे. ही एक बायोलॉजिकल टर्म आहे. इगडायसोझुआ म्हणजे असे प्राणी जे कात टाकतात. आर्थ्रोपॉड्समध्ये अर्थात त्यांच्या शरीराच्या बाहेर असलेली जी कव्हरिंग आहे एक्झोस्केलेटनची, ते टाकून देतात आणि परत नवीन तयार होत जाते. तसे इव्हन यांच्या कॅटरपिलर्समध्ये देखील आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे काय, तर या कॅटरपिलर्समध्ये म्हणजे या सुरवंटांमध्ये ती अळी कात टाकत जाते. कात टाकल्यानंतरचा जो टप्पा तयार होतो पुढचा, त्याला तो जो सुरवंटाचा प्रकार आहे त्याला म्हणतात इन्स्टार. असे पाच इन्स्टार असतात, फर्स्ट इन्स्टार, सेकंड इन्स्टार. कात अशी पाच वेळा टाकली जाते आणि जो फिफ्थ इन्स्टार असतो तो त्याच्या शरीराच्या भोवती एक धागा विणायला लागतो, त्याचा कोश तयार करायला लागतो. हा जो कोश त्याच्या शरीराच्या भोवती तो स्पिन करतो धागा, तर तो दोन प्रथिनांचा, दोन प्रोटीन्सचा मुख्यतः बनला आहे. त्याची ॲक्सिस तयार होते ती एका फायब्रस प्रोटीननी आणि त्याचं नाव आहे फायब्रॉइन.
आणि त्याच्या भोवती असलेला जो चमकदार भाग आहे तो तयार होतो सेरिसिन नावाच्या प्रोटीनपासून. तर आता हा धागा त्याच्या शरीराभोवती गुंडाळला जातो आणि हा इतका लांब आहे, इतका मोठा आहे की साधारणपणे जर तो उकलत आपण गेलो तर साधारण एक किलोमीटर अंतरापर्यंत, आठशे ते एक किलोमीटर अंतरापर्यंत आपण जाऊ. तर हा, याला कोश म्हणतो आपण मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये त्याला ककून म्हणतात. तर हा जो ककून आहे, हा जो कोश आहे त्याच्या भोवती असलेला हा कोश, त्याच्यापासून रेशीम तयार होतं. म्हणून आपल्याकडे बऱ्याच प्रदेशांमध्ये त्याला कोशा सिल्क किंवा कोसा सिल्क असं म्हणतात. कोशापासून ते तयार होतं, त्याच्या भोवती असलेल्या ककूनपासून ते तयार होतं. तर हा जो सिल्क थ्रेड आहे हा काढण्यासाठी नंतर हे सगळे ककून्स हे उकळले जातात आणि त्याच्यातून तो धागा वेगळा केला जातो. हा बऱ्यापैकी लांब असलेला धागा आहे. पण भारतामध्ये आपल्याकडे अहिंसा हे तत्व आहे. मग जर अहिंसा धर्म असलेल्या काही जणांनी जर त्यांच्याकडे ते सिल्क वापरलं जायचं तर त्याची पद्धत काय, त्याची सोय काय? तर त्याची पद्धत आहे की हे ककून्स उकळायचे नाहीत. म्हणजे काय, तर त्याच्यातली अळी मरणार नाही. मग काय, तर त्याच्यातून तो पूर्ण फुल्ली डेव्हलप्ड असलेला मॉथ बाहेर पडू द्यायचा. फुलपाखरं त्यांचा कोश तोडून बाहेर पडतात, मॉथ त्यांचा कोश तोडून बाहेर पडतात. तर सिल्क मॉथ त्या ककूनच्या बाहेर पडल्यानंतर त्या त्या धा तो धागा अखंड न राहता तो तुटेल. जरी तुटला तरीसुद्धा याच्यातले जे तुकडे आहेत ते देखील बऱ्यापैकी अंतराचे असतील. म्हणजे त्यांच्यापैकी अनेक धागे हे एखाद्या लूमवर म्हणजे एखाद्या हातमागावर विणण्यासाठी ते पुरेशी अशी लेंथ त्यांची तयार करू शकतात. तर या प्रकाराला आपल्याकडे नाव आहे अहिंसा सिल्क. आपल्याकडे ह्या ज्या पद्धती आहेत कुटीर उद्योगामध्ये असलेल्या, आपल्या कॉटेज इंडस्ट्रीमध्ये असलेल्या, म्हणजे भारतामध्ये ब्रिटिशांच्या आगमनापूर्वी असलेल्या, तर त्याच्यापैकी ही एक मेजर कॉटेज इंडस्ट्री म्हणजे एक मोठा कुटीर कुटीर उद्योग होता. इन्सेक्ट्सचे अनेक वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचे रिअरिंग किंवा त्यांचे उपयोग हे मानवजातीला खूप पूर्वीपासून माहिती आहेत. तर त्याच्यापैकी एक आहे तो आहे लाख, लॅक इन्सेक्ट. हा आणखी एक इन्सेक्ट. तर हा जो कीटक आहे हा एक रेझिनस सबस्टन्स तयार करतो. या रेझिनचं नंतर प्युरिफिकेशन करून त्याच्यापासून शुद्ध लाख, त्याच्या फ्लेक्स बनवल्या जातात. त्याचे छोटे छोटे असे त्याच्या फ्लेक्स बनवल्या जातात, अगदी पातळ अशा त्याच्या ढलप्या बनवल्या जातात. तर हा जो लाख आहे हा देखील बऱ्यापैकी प्रसिद्ध आहे. त्याचे दागिने बनतात, त्याच्या बांगड्या बनतात, त्यांचे वेगवेगळे कलात्मक असे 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 उपयोगी असे त्याचे उपयोग आहेत. त्याचे त्याचा उपयोग अनेक कलाक्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी होतो. गव्हर्नमेंट्सचे किंवा इतर कुठल्या डॉक्युमेंट्स असतील तर ते ते सील करण्यासाठी सुद्धा या वितळवलेल्या लाखेचा उपयोग होतो. इन्सेक्टचा प्रॉडक्ट आहे तो, म्हणजे इन्सेक्टचा हा शास्त्रशुद्ध झालेला अभ्यास तो आज अनेक वेगवेगळ्या डिसिप्लिन्समध्ये देखील विभागला गेला आहे, Apiculture किंवा Sericulture. पुढे तर Beetles च्या अनेक प्रजाती त्यांनी त्या अल्फ्रेड रसेल वॉलेसने या जावा बेटांवर बघितल्या. त्याच्यामध्ये एखाद्या रिनोसिरॉससारखा बीटल आहे, म्हणजे तिथं आढळणाऱ्या प्राण्यांमध्ये एक गेंड्यासारखा प्राणी पण आहे, रिनोसिरॉस आहे. तर त्या रिनोसिरॉससारखी शिंग असलेला एक बीटल आहे, तो त्यांनी तिथं बघितला, त्याचे सॅम्पल्स कलेक्ट केले. एक स्टॅग बीटल आहे. स्टॅग बीटल म्हणजे जसा स्टॅग एखादं काळवीट जे मोठी शिंग असलेलं हरिण असतं, तर त्याच्यासारखे एक्सटेंडेड समोर फ्रंटल पार्टमध्ये एक्सट्रुजन्स असलेला तो स्टॅग बीटल असेल. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे Beetles आहेत, तर त्यांचं त्यांनी कलेक्शन केलं, त्याची त्याचे कलेक्शन सॅम्पल्स त्यांनी कलेक्ट केले आणि ते त्यांनी पाठवले. जवळपास लाखा एक लाखापेक्षा जास्त संख्येमध्ये त्यांनी या कीटकांचा अभ्यास केला. जावा बेटांवर जेव्हा तो राहिला Alfred Russel Wallace, तेव्हा त्याची तीन निरीक्षणं खूप छान आहेत आणि तो आपण या आजच्या डिस्कशनच्या शेवटी घेऊयात मुद्दा, बोलूयात आपण त्या मुद्द्यावर आता. तो जावा बेटांवर राहिल्यानंतर त्याच्या Malay Archipelago नावाच्या पुस्तकामध्ये तो म्हणतो तो म्हणतो की हे जे गरीब लोक आहेत जे या बेटांवर राहतात ते साध्या बांबूच्या झोपड्यात राहतात. त्यांच्या झोपड्यांची छतं देखील अगदी साध्या नारळी झावळ्यांपासून किंवा छोट्या छोट्या अशा प्रकारच्या गवती असलेल्या थापलेल्या एका थॅच्ड रूफची आहेत, इंग्रजीमध्ये त्यासाठी शब्द वापरतात. या झोपड्यांमध्ये अगदी सामान्य जीवन जगणाऱ्या या लोकांच्या पूर्वजांनी जावा बेटावरची अप्रतिम शिल्प असलेली मंदिरं ही पाचशे ते सहाशे वर्षांपूर्वी कशी बांधली असतील.
कुठून आले असतील हे लोक ज्यांनी या जावा बेटांवर आपल्या भारतीय दक्षिण भारतामध्ये असलेल्या सुंदर शिल्प असलेली जी मंदिर आहेत त्यांच्यासारखीच ती मंदिर आहेत, ही यांनी बनवली कशी? त्यांच्यामध्ये हे स्किल सेट्स यांच्याच पाचशे सहाशे वर्षापूर्वीच्या पूर्वजांमध्ये हे स्किल सेट्स होते, तर ते कुठून आलं असेल? दुसरी गोष्ट तो म्हणतो Alfred Russel Wallace की तिथली जी भात शेती आहे ती विशेष आहे. तिथं स्टेप्ड अशा प्रकारचं ॲग्रिकल्चर आहे. हिल स्लोप ॲग्रिकल्चर देखील म्हणतात त्याला. म्हणजे डोंगरांवर किंवा टेकड्यांवर पावसाचं पाणी जेव्हा पडतं तेव्हा तेव्हा ते वाहून जातं. तेव्हा ते वाहून जाताना एकतर मातीसुद्धा त्याच्यासोबत ते घेऊन जातं, म्हणजे त्या जमिनीची इरोजन, धूप होऊन जाते, ते निघून जाते जातं. मातीचा थर ज्याच्यामध्ये पीक पिकणार आहे ते त्याच्यातून निघून जातं. पण आपल्या ईशान्य भारतापासून घेऊन ते पूर्ण ईस्टर्न घाट्सपासून घेऊन आपण जसजसे इकडे या बेटा बेटांकडे या आर्किपेलागोकडे जातो साऊथ ईस्ट एशियाच्या, तसं तसं आपल्याला एक गंमत बघायला मिळते. काय तर या भागामध्ये असलेल्या शेतीमध्ये एक ही हिल स्लोप्सवर असलेली जी स्टेप्ड असलेली आहे, म्हणजे पायऱ्या पायऱ्यांची आहे, अशा प्रकारची शेती, भात शेती आपल्याला बघायला मिळते. आता याचा उपयोग काय होतो तर या डोंगर उतारावर या स्टेप्स बनवल्यानंतर, या पायऱ्या बनवल्यानंतर पावसाचा रनऑफ हा त्या स्लोपवर सरळ न होता तो त्या प्रत्येक टप्प्यावर पायरीवर थांबत थांबत व्हायला लागतो. आणि हे होताना होतं काय तर ते पाणी मुरतं तिथे चिखलामध्ये, तिथं असलेल्या एक्स्ट्रा मातीमध्ये, आणि ते मुरल्यानंतर तिथं एक सुपीक असा वरचा भाग तयार होतो, जो जिथं भाताची रोपं किंवा इतर वनस्पतींची रोपं लावता येऊ शकतात. माउंटेन्सवर म्हणजे टेकड्यांवर केली जाणारी ही एक विशेष प्रकारची शेती आहे जी जावा बेटांवर अल्फ्रेड रसेल वॉलेसनी बघितली आणि त्याचं भरभरून कौतुक केलं त्याने. Malay Archipelago हे एक सुंदर पुस्तक आहे. त्याच्यामध्ये तिथल्या बोर्निओमधल्या ओरांग उटनचा उल्लेख येतो. एक असा एप ज्याचे जवळपास दोन तीनशे एकोणसत्तर ॲनाटॉमिकल कॅरेक्टर्स हे माणसासोबत मॅच होतात आणि म्हणून त्याला जंगल मॅन असं देखील म्हणतात त्या ओरांग उटनला. तर ते या सुमात्रा बेटांवर आढळतात, म्हणजे या बोर्निओच्या आसपास आढळतात. त्या प्रवासाच्या दरम्यान त्यांनी ते देखील बघितले आणि त्यांनी त्या प्रवासाच्या दरम्यान आणखी एक गोष्ट बघितली. काय तर त्यांनी जगातलं सगळ्यात मोठं फूल त्यांनी तिथे बघितलं.
ते Rafflesia arnoldii नावाच्या एका वनस्पतीचं फूल. असं बऱ्यापैकी मोठी पसरट अशी कढई असावी, जिला पाकळ्या आहेत लाल रंगाच्या आणि पिवळे पॅचेस असलेल्या, असं एक मोठं फूल. आणि हे पॅरासायटिक आहे. बॉटनीमध्ये आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पॅरासायटिक प्लांट्स शिकतो. त्याच्यापैकी एक दोन उदाहरणं म्हणजे एक नेपेन्थिस खासियाना आहे, पिचर प्लांट. म्हणजे त्याच्यामध्ये होतं काय, तर त्याचा पेटिओल एका पिचरमध्ये मॉडिफाय होतो. लीफचं जे पानाचं जे देठ असतं त्याला इंग्रजीमध्ये आपण पेटिओल म्हणतो. तर तो पेटिओल असा देठासारखा सिलेंड्रिकल न राहता त्याच्यापासून एक अख्खा पूर्ण पिचर, म्हणजे एखादा पाण्याचा जग मग असतो आपण पाणी वाढण्यासाठी वापरतो तो, तशी एक जग शेप्ड स्ट्रक्चर तयार होते, पिचर शेप्ड स्ट्रक्चर तयार होते. आणि त्याच्या वर असलेला लीफ हा त्याच्यावर झाकणासारखा असतो ऑलमोस्ट. आता याच्या आत तो प्रोटिओलायटिक एन्झाईम्सचं एक मोठं सिक्रेशन तयार करून ठेवतो. जेव्हा इन्सेक्ट्स त्याच्यामध्ये प्रवेश करतात किंवा लहान प्राणी त्याच्यामध्ये प्रवेश करतात तेव्हा त्या एन्झाईम्सच्या ॲक्टिव्हिटीने ते डिझॉल्व्ह होतात, ते तिथंच राहतात आणि विरघळून जातात. का? कारण हा भाग दलदलीचा भाग, त्या भागामध्ये ते येतं आणि तिथं त्या दलदलीमध्ये, त्या स्वॅम्प असलेल्या रिजनमध्ये नायट्रोजन सॉईलमधून हवा तितका भरपूर मिळत नाही. मग हा लागणारा नायट्रोजन जो आहे तो या प्रकारच्या कार्निव्होरीमधून, म्हणजे या प्रकारच्या इन्सेक्ट्सच्या पासून मिळवतो, जे त्याच्यामध्ये येतात, त्या पिचर्समध्ये येतात. रॅफ्लेसिया हा देखील एक पॅरासाईट आहे, प्लांट पॅरासाईट आहे आणि तो विशेषतः रूट पॅरासाईट आहे, एका झाडावर असलेला. म्हणजे त्याच्या मुळांवर, म्हणजे त्या झाडाच्या बेसकडे रूट्सचा जो जमिनी बाहेर आलेला भाग आहे त्याच्यावर याची ग्रोथ होते. आणि हे जगातलं सगळ्यात मोठं फूल आहे. It is the largest flower in the plant kingdom. तर अल्फ्रेड रसेल वॉलेसच्या या प्रवास वर्णनामध्ये अशा अनेक गमती जमती आपल्याला वाचायला मिळतात. त्या पुस्तकाचं नाव आहे Malay Archipelago. आजसाठी इतकंच, परत पुन्हा भेटूयात. Thank you for listening so kindly. Thank you very much.